रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत तसेच पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 22 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 270 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2951 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आत्तापर्यंत स्थिर दिसून येत आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे आज ॲव्हरेज कांद्याचे भाव हे 2600 रुपयापासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज कांदे हे पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. तर मीडियम क्वालिटीचे कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांद्याचे रेट पिंपळगाव बसवंत येथे निघाले आहेत. तर सुपर क्वालिटीचे कांदे 2800 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा 2000 रुपयापासून 2450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा 2400 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. तर पुणे गुलटेकडी येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग साईज कांद्याचे काही लॉट 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जोडबदला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.